नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
शिवसेना (मागासवर्गीय विभाग) लातूर तर्फे आषाढी एकादशी निमित्त भाविक भक्तांना शाबू व केळी फराळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला. हा कार्यक्रम विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूर आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक, लातूर येथे आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक सोमाणी बालाप्रसाद बद्रीनारायण लातूर शहर जिल्हा प्रमुख मागासवर्गीय विभाग, भागवत नारायणराव खंडापुरे जिल्हाध्यक्ष व्यापारी, समाधान महादेव शितोळे लातूर ग्रामीण जिल्हा प्रमुख मागासवर्गीय विभाग व पदाधिकारी यांचा सहभाग होता.
विठ्ठल हा शेतकऱ्यांचा देव आहे. जवळजवळ 40 ते 41 दिवस पायी वारी करून दिंड्या सगळ्या ह्या आज पंढरपुरामध्ये जातात आणि आज विठ्ठलाचं दर्शन घेतात. आणि त्या विठ्ठलाला आपण माऊली म्हणतो. माऊली याचा अर्थ आई ही सर्वात प्रथम असते. ठेस लागली तरी किंवा कुठल्याही प्रकारचा काटा जरी लागला आपल्या पायाला तर आपण माऊली म्हणतो, आई म्हणतो. तर अशी ही माऊलीच्या एकादशीच्या निमित्तानं तुमच्यामध्ये एक माऊली पाहण्याचं आजचा हा दिवस आहे की आपल्याला काहीतरी दान द्यावं की जेणेकरून काही विठ्ठलाची भक्ती आपल्याला तिथं जाऊन जरी करता नाही आली तर तुमच्यात विठ्ठल पाहण्याचं भाग्य आम्हा सगळ्यांना मिळालेलं आहे. आणि शिवसेना शिंदे गट यांनी हे जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याबद्दल सोमानीजी आणि त्यांचे जे पदाधिकारी आहेत त्यांचे मी खूप खूप आभारी आहे. मला बोलवल्याबद्दल मी सर्वांचा खूप मोठा आभारी आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर जगभराचं आराध्य दैवत पांडुरंग यांचा आज फार मोठा सोहळा आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांच्या हस्ते पहाटेच आज महापूजेचं आयोजन झालं आणि तेव्हापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज एक हर्षोल्लासाचं वातावरण आहे. आज एकादशी निमित्त बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. आज लातूरमध्ये शिवसेना जिल्हाध्यक्ष माननीय श्री बालाप्रसादजी सोमानी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व श्री कदम साहेब ट्रॅफिक इन्चार्ज लातूर पोलीस यांच्या शुभ हस्ते आज विलासराव देशमुख शासकीय महाविद्यालय या ठिकाणी त्या निमित्ताने हा कार्यक्रम आज साजरा होत आहे.
आपल्या लातूर शहरामध्ये ज्या वारकरी संप्रदायाची हजारो वर्षाची जी परंपरा होती चालत आलेली, त्या माध्यमातून बालाप्रसाद सोमानी शहर जिल्हा प्रमुख शिवसेना मागासवर्गीय विभाग यांच्या वतीने एक आज आपल्या लातूर शहरातून एक दिंडी देखील आपली पंढरपूर शहरामध्ये गेलेली आहे. त्या दिंडीचं नियोजन देखील आमचे बालाप्रसाद सोमानी शहर जिल्हा प्रमुख यांच्या माध्यमातून केलेलं आहे. त्या वारकरी संप्रदायातील सर्व नागरिकांची खाण्याची राहण्याची सोय आमच्या बालाप्रसाद सोमानी व आमच्या सर्व टीमच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
सोमानीजी, आपण आता शासकीय रुग्णालयामध्ये कार्यक्रम घेतला, आणखी कुठे कुठे कार्यक्रम आहेत आज दिवसभरात?
शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकात 4 ते 6 वाजेपर्यंत आहे आणि 12 ते 2 शासकीय रुग्णालयात आम्ही शाबू वाटप कार्यक्रम ठेवलेला आहे.
एक मिनिट.
रोडचे ऑटो जाऊ दे की रे पुढे, जाऊ दे लिंबाच्या पुढे. एक बी ऑटो सोडत नाही बघा तिकडे आल्यावर, लिंबाच्या पुढे जाऊ द्या.